नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकतो बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, एकोणावीस ऑगस्टची जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, ऑगस्ट हप्ता वाटप, ऑगस्टचा हप्ता वाटपाच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त माहिती आपल्याला ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, थेट तीन हजार रुपये, थेट तीन हजार रुपये जे ते तुमच्या खात्यात जमा होतील त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आत्ताच तुम्हाला जुलैचा हप्ता जो आहे तो जुलैचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आता जुलैचे जे पंधराशे रुपये ते तुम्हाला आले आहेत, बरोबर आहे. सर्वांना जुलैचे पंधराशे रुपये आलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये जुलैचे जे ते जमा झाले आहेत. आता जुलैचे पंधराशे रुपये जमा झाल्यानंतर ऑगस्टचा जो हप्ता आहे तो आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कधी जमा होणार आहे त्याच्याविषयीचीच महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नवीन आलेली अपडेट आहे, नवीन महत्त्वाची माहिती तुम्हाला समजणार आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करून टाका बरं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तो पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयी, त्याच्यामुळे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी पाहायचा आहे. तर बघा, आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला लगेच गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. त्याच्यासाठी आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती ती आपण लगेच समजून घेऊ. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाची पहिली बातमी बघा, महाराष्ट्रातील महायुती सरकारने विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. अतिशय महत्त्वाची योजना, लोकप्रिय योजना. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. बघा, दर महिन्याला पंधराशे रुपये जे आहेत ते लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत देण्यात येतात. भरपूर महिला महाराष्ट्रातील बघा दोन कोटी दोन कोटी पंचवीस लाखपेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात. दोन कोटीपेक्षा पंचवीस दोन कोटी पंचवीस लाखपेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात. त्या महिलांच्या घरामध्ये, त्या महिलांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा होतात. दर महिन्याला पंधराशे रुपये या ठिकाणी जमा होतात. त्याच्यानंतर बघा, या योजनेला संपूर्ण महाराष्ट्रातून भरघोस प्रतिसाद मिळाला. संपूर्ण महाराष्ट्रातून भरघोस प्रतिसाद, संपूर्ण महाराष्ट्र म्हटलेला कुठल्याही जिल्ह्यात जा तुम्ही, कुठल्याही तालुक्यात जा, कुठल्याही गावात जा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीच पाहायला मिळतील. कारण बघा, लाडकी बहीण योजना एवढी फेमस झाली की दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला आहे. तुम्ही जर कुठेही गेला, कुठल्याही महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही जाऊ शकता, कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, त्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना, माता भगिनींना विचारा तुम्ही प्रश्न, तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही घेतलेला आहे, आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहोत. बघा, अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या या योजनेमुळेच महायुती सरकारचा विधानसभा निवडणुकीत महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. अत्यंत लोकप्रिय, सर्वात लोकप्रिय ठरलेली कोणतीही योजना बघा, त्या योजनेपेक्षा जास्तीत जास्त योजना जी लोकप्रिय आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत दोन कोटींपेक्षा जास्त लाभार्थी या ठिकाणी आहेत. दोन कोटींपेक्षा जास्त लाभार्थी जे आहेत ते या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या पात्र आहेत आणि त्या महिला भगिनींना पैसे वाटप त्या ठिकाणी केले जातात. सर्वात लोकप्रिय आहे. त्याच्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता सरकार लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता शासन जे आहे ते या ठिकाणी लाडकी सुनबाई योजना सुरू करणार असल्याचं बोललं जात आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत लोकप्रिय आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे, सर्वात महत्त्वाची योजना आहे. ला महायुतीची किंवा महाराष्ट्र सरकारची सर्वात महत्त्वाची जी योजना आहे ती लाडकी बहीण योजना, सर्वात लोकप्रिय योजना. बघा, दोन कोटींपेक्षा जास्त लाभार्थी एकमेव अशी योजना आहे ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना आहे महाराष्ट्र सरकारची, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी या ठिकाणी आहेत. लोकप्रिय आहेच आहे, महत्त्वाकांक्षी पण आहे. या योजनेच्या यशानंतर आता सरकारकडून लाडकी सुनबाई योजना सुरू करणार असल्याचं वृत्त समोर आलं. बघा, एक नवीन योजना येणार सुरू होणार असल्याचं पण बोललं जात आहे. लाडकी सुनबाई योजना जी ती सुरू होणार असल्याचं बोललं जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे या योजनेची घोषणा करणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून लाडकी सुनबाई योजनेची घोषणा केली जाणार असल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. आता बघा, आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी सुनबाई योजनेची घोषणा होणार असल्याचं वृत्त समोर आलं आहे आणि याबाबत माध्यमांनी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना विचारले असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले, सूत्रांच्या हवाल्याने बातम्या देणं बंद करा. आम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर त्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला जाईल. त्यानंतर पत्रकांच्या पत्रकारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला कळवण्यात येईल. मात्र अद्याप तरी कोणताही निर्णय घेतला नाही आहे. बघा, अद्याप कोणताही निर्णय लाडकी बहीण लाडकी सुनबाईच्या संदर्भात घेतलेला नाही आहे. पण एक लक्षात घ्या, सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामध्ये महिला भगिनींना लाभ मिळतो, बरोबर आहे. त्याच्यामध्ये सर्वच महिला आल्यात, मग सुनबाई असो सुनबाई असो की सासूबाई असो, सर्वांनाच लाभ मिळतो, बरोबर आहे. तर सुनबाई स्पेशल योजना सुरू करण्याची कुठलीही आवश्यकता जी आहे ती सरकारला त्या ठिकाणी नाही आहे. पण तरीही सरकार आहे, शेवटी सरकार काहीही करू शकतं. त्याच्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय अजून झालेला नसल्याचं आपण पाहिलेलं आहे. आत्ताच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे की अजूनपर्यंत अशा पद्धतीची जी काही योजना आहे ती आम्ही सुरू केलेली नाही आहे आणि जर तसा निर्णय झाला कॅबिनेटमध्ये तो निर्णय होईल आणि जर तसा निर्णय झाला तर पत्रकाराच्या माध्यमातून तो महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. त्याच्यामुळं अजून अशा पद्धतीची कुठली योजना जी आहे ती सुरू झालेली नाही. भरपूर महिला भगिनींच्या कमेंट होत्या, दादा लाडकी बहीण योजना जी आहे त्याच पद्धतीने लाडकी सुनबाई योजना सुरू झाल्यानंतर लाडकी सुनबाई योजनेमध्ये आम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक, अर्ज करणे सुरू झाले का ते आम्हाला सांगा. तर बघा, अशा पद्धतीची कुठलीही योजना जी ती सरकारची अजून नाही आहे आणि सरकारने सुरू पण केलेली नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं कोणत्याही महिला भगिनींनी, लाडक्या बहिणींनी अशा योजनेला त्या ठिकाणी बळी पडायचं नाही आहे. आता महत्त्वाची माहिती म्हणजे ऑगस्ट हप्त्याच्या संदर्भात बघा, लगेच आपण पाहूया. तर बघा, आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती. ऑगस्टचा हप्ता कधी येणार? भरपूर महिला भगिनींना आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याची उत्सुकता आहे. ऑगस्ट महिना जर आपण पाहिलं तर बघा, आज जवळपास संपण्याच्या याच्यावर आलेला आहे. बघा, एकोणावीस तारीख आज आहे आणि तरी देखील अजून ऑगस्टचा हप्ता जो आहे तो जमा व्हायला सुरुवात झाली नाही किंवा त्याच्या संदर्भातची काहीही अपडेट आलेली नाही ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार म्हणून. ऑगस्ट महिना जवळपास अर्धा संपलेला आहे. तर बघा, आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याच्या संदर्भातचीच महत्त्वाची माहिती. Ladki Bahin Yojana August month instalment update. Ladki Bahin योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. बघा, शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो कधीही जमा होऊ शकतो. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणी तुमच्यासाठी. दर महिन्यात शेवटच्या दोन हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात, त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. आता ही शक्यता काय ते पण मी तुम्हाला सांगतो, त्याच्या संदर्भातचं लॉजिक काय ते पण मी तुम्हाला सांगतो, त्याच्या मागचं लॉजिक काय. बघा, लक्षात घ्या, गणेशोत्सवात देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. आता बघा, पुढे जर आपण पाहिलं तर ऑगस्टचा महिना आता सुरू आहे आणि गणेशोत्सव पण येतोय. तर गणेशोत्सवात लाडक्या बहिणींना गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकदा पंधराशे रुपये जे ते सरकारतर्फे दिले जाऊ शकतात, याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. सणांच्या निमित्तानेच बघा, कुठल्याही पद्धतीचा सण असेल तर त्या सणांच्या निमित्तानेच पैसे तुम्हाला जमा केले जातात, त्याच्यामुळे गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात. बघा, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले सणांचा मुहूर्त साधला जातो आणि लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात, त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, यावेळी ऑगस्ट महिन्यात जुलैचा हप्ता दिला होता. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात देखील असंच होणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. बघा, हा महिलांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे की ऑगस्टमध्ये पण असंच होईल का, ऑगस्टचा जो हप्ता आहे तो सप्टेंबरमध्ये येईल का, अशा पद्धतीचा महिलांना पडलेला प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं सर्व लाडक्या बहिणींनी. तुम्हाला काय वाटतंय, सप्टेंबरमध्येच येणार आहे का ऑगस्टचा हप्ता? तुमचं जे काही मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.